नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत. Stamp पेपर म्हणजे काय, त्याचा उपयोग, प्रकार आणि कायदेशीर महत्त्व काय आहे. जर तुम्ही घर, गाडी, व्यवसाय किंवा कुठलाही कायदेशीर करार करत असाल तर Stamp पेपर हा अत्यंत महत्त्वाचा दस्तऐवज असतो. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, Stamp पेपर हा कायद्याने मान्यताप्राप्त दस्तऐवज आहे, जो कोणत्याही आर्थिक किंवा कायदेशीर व्यवहारासाठी वापरला जातो. Stamp पेपर म्हणजे सरकारकडून जारी केलेला एक दस्तऐवज आहे, जो करार, विक्री, भाडे, तारण आणि इतर कायदेशीर व्यवहारांसाठी वापरला जातो. कोणत्याही व्यवहारावर सरकारी शुल्क लागू होते आणि ते स्टॅम्प ड्युटी म्हणून Stamp पेपरद्वारे भरले जाते. याचा वापर कायदेशीर कागदपत्रांना मान्यता देण्यासाठी केला जातो. भारतात प्रामुख्याने दोन प्रकारचे Stamp पेपर वापरले जातात. नॉन ज्युडिशियल Stamp पेपर करार, भाडे, विक्री व्यवहार, हक्क हस्तांतरण यासाठी वापरले जातात. यावर भरलेले शुल्क हे सरकारला स्टॅम्प ड्युटी म्हणून जाते. दुसरा ज्युडिशियल Stamp पेपर हे मुख्यतः न्यायालयीन व्यवहारांसाठी वापरले जातात. कोर्ट फी भरण्यासाठी याचा उपयोग केला जातो. मित्रांनो, Stamp पेपर का आवश्यक आहे? Stamp पेपरचा वापर कशासाठी केला जातो? करार आणि करारनामा, घर, दुकान किंवा इतर मालमत्तेचे व्यवहार, भाडे करारनामा, कर्जपत्रे, हक्क हस्तांतरण, न्यायालयीन व्यवहार यासाठी Stamp पेपर आवश्यक आहे. Stamp पेपर सरकारी अधिकृत विक्रेत्यांकडून किंवा बँकेच्या माध्यमातून खरेदी करता येतो. ई स्टॅम्पिंग सुविधा उपलब्ध आहे, ज्याद्वारे तुम्ही ऑनलाईन Stamp पेपर खरेदी करू शकता. Stamp पेपर प्रत्येक राज्यानुसार वेगवेगळ्या दराने उपलब्ध असतो. ई स्टॅम्पिंग ही एक डिजिटल पद्धत आहे, जी पारंपरिक Stamp पेपरच्या जागी वापरली जाते. ई स्टॅम्पिंग सेवा श्रीराम जनरल इन्शुरन्स आणि Stock Holding Corporation of India लिमिटेडद्वारे चालवली जाते. हे सुरक्षित आणि बनावट नसणारे कागदपत्र आहे. ई Stamp पेपर ऑनलाईन किंवा बँकेतून खरेदी करता येतो. स्टॅम्प ड्युटी म्हणजे सरकारला भरावा लागणारा कर, जो कोणत्याही कायदेशीर व्यवहारासाठी आवश्यक असतो. Stamp ड्युटीचे दर प्रत्येक राज्यानुसार वेगवेगळे असतात. काही व्यवहारांसाठी स्टॅम्प ड्युटी केंद्र सरकार ठरवते, जसे की शेअर्स ट्रान्सफर आणि विमा करार. Stamp ड्युटी भरल्याशिवाय काही दस्तऐवज कायदेशीर मान्यता मिळवू शकत नाही. Stamp पेपर फक्त अधिकृत विक्रेत्यांकडूनच खरेदी करा. बनावट Stamp पेपरपासून सावधान राहा. सर्व व्यवहार अधिकृत दस्तऐवजासहच नोंदवून घ्या. कायदेशीर करारासाठी वकील किंवा तज्ज्ञांचा सल्ला घ्या. Stamp पेपर सहा महिने किंवा तीन वर्षाच्या आत वापरणे आवश्यक आहे, अन्यथा त्याचा उपयोग करता येणार नाही. तर मित्रांनो, Stamp पेपर हा कायद्याने मान्यताप्राप्त आणि अत्यंत महत्त्वाचा दस्तऐवज आहे. कोणतेही आर्थिक किंवा कायदेशीर व्यवहार करताना Stamp पेपरच्या उपयोगाची पूर्ण माहिती असणे आवश्यक आहे. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.